नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. खरं तर आत्करगाव jilhaparishad आणि ह्या मतदारसंघावर जेव्हा बोलत असताना रायगड जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती, अर्थातच ज्यांच्या घरात आता उमेदवारी असणार आहेत, ती भारतीय जनता पार्टीकडून असते की शिवसेनेकडून असते, पण अशी माझी काय सगळ्यांची माहिती आहे, त्या रेश्माताई राजेश पाटील या नरेश पाटील यांच्या सुनबाई या शिवसेनेच्या चिन्हावर तिकिटावर निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. ते सगळ्यांचे, त्यांना सगळे साहेब म्हणतात आणि ते पाटील साहेब नरेश पाटील यांच्या बाबतीत आपण बोलतोय. नरेश पाटील यांच्यावर यांना बऱ्याच गोष्टी माझ्याकडून माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तर मी बऱ्याच गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. अर्थात त्याच्यावर त्यांनी वर्कआउट देखील सुरू केलं अशी माझी माहिती आहे, कारण ते तज्ज्ञ सुज्ञ राजकारणी आहेत. नरेश पाटील हा संयमी चेहरा आहे, सहसा आक्रमक न होणारा चेहरा आहे आणि इतकी वर्ष त्यांच्या आता इतकी वर्ष म्हणजे आता मी काय म्हणत नाही का ते 100 वर्ष, परंतु बराचसा मोठा कालावधी त्यांचा राजकारणात गेला आहे. अगदी तरुणपणात पासून ते आत्ता हा सगळा त्यांनी राजकारण सगळं पोळून पिलं आहे आणि इतकी वर्ष हा माणूस समाजकारण, राजकारण विविध क्षेत्रात काम करतोय. खऱ्या अर्थाने म्हणजे राजकारणी नेत्याकडून काय शिकलं गेलं पाहिजे. नरेश पाटील यांनी सुरुवातीला जर बघायला गेलं तर सगळे म्हणजे जे काही सुरुवात त्या काळचे सगळे नेते, नंतरच्या काळातले साटम साहेब असतील, लाडसाहेब असतील, महेंद्रशेठ थोरवे असतील आणि अगदीच तटकरे साहेब असतील, ह्या सगळ्यांकडून राजकारणातले विविध गुण यांचं निरीक्षण परीक्षण करून नरेश पाटील यांनी आपली वाटचाल राजकारणात यशस्वीरित्या जी काय त्याची घोडदौड सुरू आहे त्याचं कौतुक करणं गरजेचं आहे. नरेश पाटील यांच्या घरात आत्ता जे पूर्वीची साजगाव jilhaparishad या ठिकाणून त्यांनी पहिल्यांदा निवडणुकीला ते सामोरे गेले. म्हणजे याच्या आधी सगळ्या निवडणुका त्याच्या झाल्या होत्या, परंतु जिल्हा परिषदमध्ये ते मागच्या पंचवार्षिकला ते पहिल्यांदा सामोरे गेले आणि भाई शिंदे यांच्यासारखा दिग्गज चेहरा याचा त्यांनी पराभव केला. आणि नरेश पाटील त्यावेळी खऱ्या अर्थाने आत्करगाव jilhaparishad आणि खालापूर तालुक्यामध्ये एस्टॅब्लिश हा चेहरा झाला. त्यांची उंची जरी कमी असेल, म्हणजे आपल्याकडे ती एक म्हण आहे, मूर्ती लहान परंतु कीर्ती महान, असा हा चेहरा आहे. म्हणजे याचा त्या म्हणीचा अर्थ तोच आहे की राजकारणात तुम्ही कशा प्रकारे वावरता, कशा प्रकारे काम करता, कशा प्रकारे राजकारण हाताळता, आणि खरंच त्या माणसाचं कौतुक ह्यासाठीच करणं गरजेचं आहे, कारण कायमस्वरूपी डोक्यावर बर्फ, संयम असणारा हा नेता आहे आणि लोकांच्यात वावरणारा, सातत्याने लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारा, लोकांना अडीअडचणीत मदत करणारा आणि त्यातही ह्या मतदारसंघामधली जी काही गोरगरीब जनता आहे, तरुण युवक आहेत, त्यांचे काही नातेवाईक आहेत आणि नात्याच्या पलीकडे नवं नातं जाती धर्माच्या पलीकडे असणारा हा नेता आहे आणि कायमस्वरूपी उठबस असणारा, म्हणजे गरिबाच्या झोपडीत जर गेला तर त्यांच्यासारखाच राहणारा, त्यांच्या ताटातलं खाणारा, त्यांच्या म्हणजे मला समजून जा की कशा प्रकारे त्यांचा त्या त्या परिस्थितीमध्ये त्यांचं वावरणं असतं, बोलणं असतं, चालणं असतं, उठणं असतं, बसणं असतं आणि कायमस्वरूपी आपल्या जी काय आजूबाजूची मंडळी आहेत यांना कशा प्रकारे सोबत घेऊन जाता येईल अशा प्रकारे नरेश पाटलांची राजकारणात वावरण्याची जी किमया आहे, ते त्यांचं स्किल आहे, त्याचं खरं तर कौतुक करणं गरजेचं आहे. आणि आज त्यांच्या घरात रेश्माताई राजेश पाटील या त्यांच्या सुनबाई आहेत, त्या शिवसेनेच्या चिन्हावर निवडणुकीला सामोरे जाणार आहेत अशी माझी माहिती काय सगळ्यांना जगजाहीर येते, त्यांना देखील आपल्या शुभेच्छा आहेत. आणि नरेश पाटील हा जो काही आपण म्हणतो ना छोटा ब्रँड म्हणू आपण, मोठं काय समजा समजा, परंतु नरेश पाटील यांच्या शेवटी रेश्माताई यांच्या मागे नरेश पाटील, राजेश पाटील ही जरी सगळी मंडळी असली तरी नरेश पाटील यांच्याकडे बघून हे सगळं मताधिक्य किंवा उद्याच्या काळात त्यांच्या घरातल्या उमेदवार आहेत अशा दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्याच्यामुळे जो काही त्यांच्या उमेदवाराला थोडासा वेळ गेला, परंतु आत्ता त्या बऱ्यापैकी पुढे गेलेल्या आहेत आणि त्यांचा प्रचार गाव भेट दौरा हा देखील सगळा सुरू आहे. नरेश पाटील देखील ह्या सगळ्या दौऱ्यामध्ये होते, सातत्याने सहभागी होते आणि जरी ते भाजपचे नेते असले तरी जरी त्यांचा अजून शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झाला नसला किंवा रेश्माताई यांचा उद्याच्या काळात म्हणजे 11 तारखेला जो का मेळावा होतोय त्या दिवशी जरी पक्षप्रवेश झाला, नरेश पाटील यांचा देखील पक्षप्रवेश उद्या काळात होऊ शकतो, परंतु हा मुद्दाच वेगळा आहे. मी काय आजचा पक्षप्रवेशावर बोलणार नाही आहे, परंतु रेश्माताई राजेश पाटील ह्या नरेश पाटलांच्या सुनबाई आहेत, त्यांच्याकडे आता नरेश पाटील हे उमेदवार आहेत अशा प्रकारे बघितलं जात आहे. आणि सातत्याने म्हणजे इतके सगळ्यांचे संबंध आहेत त्या माणसांचे, सगळ्यांशी संबंध आहेत आणि सगळ्यांना माणसं कशा प्रकारे हाताळली गेली पाहिजेत, कोणाच्या खांद्यावर हात टाकलं पाहिजे, कोणाला कधी फोन केला पाहिजे, कोणाला कुठं भेटलं पाहिजे आणि कशा प्रकारे सगळ्या गोष्टी राजकारणात आपण म्हणतो ना, राजकारण आहे, त्याच्यामुळे ती प्रत्येकाला संधी असते. तुम्ही कशा प्रकारे राजकारण करता आणि ते किती सौम्य पद्धतीने करता आणि किती गनिमी काव्याने करता. तर गनिमी कावा किंवा आता तुम्ही त्याला कुठलाही शब्द वापरा, परंतु नरेश पाटील यांचं राजकारण थोडं वेगळ्या धाटणीचं, वेगळ्या पद्धतीचं आहे आणि ते अनेकांना अनेकदा अनुभवाला आले, पाहायला मिळाले आहे. म्हणजे आजही मागच्या वेळी बलाढ्य असं भाई शिंदे यांच्यासारखं व्यक्तिमत्व त्यांच्यासमोर उभं ठाकलं होतं, परंतु मग नरेश पाटील यांनी ती लढाई जिंकली आणि तीच हातोडी, तेच मागचं आता त्यांना पुनरावृत्ती करायची आहे. त्याच्यामुळे त्या धर्तीवर त्यांचं आत्करगाव jilhaparishad, मग साजगाव पंचायत समिती असेल, खानाव पंचायत समिती असेल, अगदी त्या रानसाईपासून त्या अगदी त्या पलीकडच्या होनाडपर्यंत, आडोशीपर्यंत त्यांचा हा सगळा जनसंपर्काचा अनुभव, लाभ त्यांना उद्या काळात होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्या दृष्टिकोनातून नरेश पाटील हे कामाला लागले आहेत. एकूणच म्हणजे अजून तरी नरेश पाटलांचं रेश्माताईंचा उद्या काळात पक्षप्रवेश होईल, त्यांना शिंदे गटातून उमेदवारी मिळेल, हे सगळे जरी आचारसंहिता लागेल, उमेदवार असतील, ह्या सगळ्या गोष्टी तरी लांब असल्या, दूर असल्या किंवा जवळ येऊ पाहतात, परंतु नरेश पाटील यांनी जे काही पेरणी केलेली आहे, ज्या काय प्रकारे त्यांचं आता काम सुरू आहे, म्हणजे भेटीगाठीच्या पलीकडे सगळ्या सुरू आहे आणि त्यांचा एक प्रचाराचा एक पद्धत आहे, कशा प्रकारे प्रचार करणं गरजेचं आहे आणि ते कशा प्रकारे प्रचार करतात आणि कुठे गेलं पाहिजे, प्रामुख्याने कोणाला हाताळलं पाहिजे आणि कशी माणसं पेरली पाहिजेत, कुठल्या गोटात पेरली पाहिजेत. म्हणजे मी म्हटलं ना गनिमी कावा, मग कधी कधी विरोधकांच्या गोटात देखील हा माणूस माणसं फिरू शकतो. अशी सगळी <laughs> नरेश पाटलांकडे ते स्किल आहे, ते कोण ना करू शकत नाही. आणि कशाप्रकारे आपल्याला सगळे इनपुट मिळले पाहिजेत, कुठे कोण काय करतोय, गाडी कुठे कुठे जाते, काय बोललं जातंय, आपल्या बाबतीत काय कानोसा आहे, जनमानसाची आपल्या बाबतीत काय भावना आहे आणि आपण कुठेच कमी पडता कामा नये, ह्या सगळ्या गोष्टीतून सामदाम म्हणजे अगदी ताकदीने उतरणारा हा नेता आहे. आणि गाजावाजा न करता, गडबड घोटाळा असा गडबड न करता अगदी व्यवस्थित प्लॅनिंगनी नरेश पाटील यांचं काम सुरू असतं. त्याच्यामुळे त्यांच्या ह्या सगळ्या चांगल्या गोष्टीवर बोललं पाहिजे. माझे बाकीचे व्हिडिओ मी त्यांच्या एकूणच जी काही राजकीय सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यावर मी भाष्य केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यावर ते वर्कआउट करतील तो वेगळा मुद्दा आहे, परंतु काही लोकांचे कौतुक करणं गरजेचं आहे, काही लोकांच्या काही गोष्टींचं त्या आपण जगासमोर मांडलं पाहिजे. या मताचा माणूस मी आहे. मी काय अगदी उठसूट एखाद्याला टार्गेट करा, टीका करा, परंतु तशा प्रकारचा माझा कुठला स्वभाव नाही आहे किंवा मला असं काही कुठलं जाणवत नाही की सगळे माझे मित्र आहेत. त्यांच्या विरोधात जरी असणारी जी मंडळी आहेत ती देखील माझे मित्र आहेत. नरेश पाटील माझे जुनेच मित्र आहेत.
त्याच्यामुळे मी जर भाईंच्या बाबतीत म्हटलं होतं की भाई हे कशा प्रकारे राजकारण करतात किंवा कशा प्रकारे त्या माणसाने विकासाची गंगा राबवली आहे, तर त्या धर्तीवर नरेश पाटील यांनी जिल्हा परिषदमध्ये असताना आणि ग्रामपंचायत आजही ग्रामपंचायतच्या हातामध्ये आहे, आजही आहे. साजगावसारखी ग्रामपंचायत ठीक आहे, ते मी मताधिक्यावर जाणार नाही, कोणाला किती मताधिक्य उद्या काळात पडेल तो वेगळा मुद्दा आहे, परंतु ग्रामपंचायत देखील ह्या नेत्याकडे आहे. मी कधी कधी बोललं जातं, तुम्ही जिल्ह्याचं राजकारण करता, तुमची ग्रामपंचायत ताब्यात नाही, तर तसं नाही आहे. तुम्ही त्या साजगाव पंचायत त्या भागामध्ये बघायला गेलं तर त्यांच्यासोबत आज बरीचशी लोकं नसतील, परंतु ती इतकी तीव्रतेने त्यांच्याविरोधात ती लोकं काम करताना दिसत नाही. कारण मग सगळ्यांना म्हणजे ह्या माणसाची दहशत नाही आहे, परंतु दचकून आहेत, वचकून आहेत. आणि नरेश पाटील कुठल्या क्षणी काय करतील याचा काय थांगपत्ता अंदाज ह्या लोकांना अद्यापर्यंत असं काही येत नाही. त्याच्यामुळे ही लोकं जरी त्यांच्या विरोधात जरी काम करणारे असतील तरी पण ते त्यांना त्यांचं ते तेवढी मोकळीक नरेश पाटील त्यांना देतात, करा करा काम करा. मग आयत्यावेळी काही त्यांना नेमका नरेश पाटीलांना त्यांच्याविषयी काय करायचं त्या सगळ्या गोष्टी ते करत असतात. नरेश पाटील यांचं तसं राजकारण हे सोबर राहिलेलं आहे. म्हणजे कुठेही दहशतीचं राजकारण किंवा कोणातरी संपवण्याचं राजकारण किंवा कोणातरी वेगळ्या इथं अशा वेगळ्या म्हणजे वाईट पद्धतीचं राजकारण त्यांचं काय राहिलेलं नाही आहे. ते अगदी ज्या पद्धती लोकशाही मार्गातून आणि त्यांना कशा प्रकारे राजकारण त्यांना समजलं, उमगलं आहे, ते फार कमी लोकांना समजलं आहे. त्यात नरेश पाटील आहेत. एकेकाळी अंकित साखरे देखील त्यांच्यासोबत होते आणि अंकित साखरेने देखील त्यांच्याकडून बरंचसं बाळकडू घेतलेलं आहे राजकारणातलं. त्याच्यामुळे त्या धर्तीवर अंकित साखरे देखील त्यांचं राजकारण करतात, पण तो वेगळा, तो साखरेंचा वेगळा मुद्दा आहे. म्हणून म्हटलं की नरेश पाटील यांचं कौतुक केलं पाहिजे. त्यांचं एकूणच राजकारण म्हणजे एक किस्सा असा होता की निवडणुकीच्या आता अंतिम टप्प्यात मागच्या वेळच्या नरेश पाटील कुठल्या गाडीतून वरच्या प्रभागात म्हणजे साजगाव पंचायत समितीमध्ये कुठल्या गाडीतून फिरतात हे देखील अनेकांना माहिती नव्हतं. त्यांची गाडी, त्यांचा तो गाडीचा नंबर हे लोकांच्या आता डोक्यात बसले, परंतु नरेश पाटील कुठल्या तरी साध्याच गाडीत फिरत होते. कुठल्या आणि गाड्या कशा बदलायच्या, कशा प्रकारे आपण तिथपर्यंत त्या वाडी वस्तीवर पोचायचं आणि कशा प्रकारे त्यांचं ते नेटवर्क होतं ना, मागच्या वेळी सगळं बघितलं होतं. आणि रात्री अपरात्री कोणाला कळणार सुद्धा नाही. नरेश पाटील त्या असं बऱ्याचदा विरोधकांना असं वाटायचं की नरेश पाटील ढेकूमध्ये आहेत, की नरेश पाटील होनाडमध्ये आहेत, पण नरेश पाटील हे वावोशीमध्ये असायचे, नरेश पाटील हे परखांडेमध्ये असायचे, नरेश पाटील हे चिलटनमध्ये असायचे. म्हणजे मी एक सांगतोय, इतक्या पद्धतीने असा हा राजकारण करणारा माणूस आहे. म्हणजे एक गाडीबद्दल हा होता उदाहरण आहे, परंतु आणि राजकारण आहे, तुम्ही ते केलं पाहिजे.
तुम्हाला कशा प्रकारे राजकारण करायचं ते तुम्हाला मुभा असते आणि लोकांना आपलंसं कसं केलं पाहिजे, लोकांच्या खांद्यावर हात कधी टाकला पाहिजे, काय केलं पाहिजे, त्याला आपण आपला माणूस तो वाटलं पाहिजे, हा आपला माणूस आहे, आपल्या घरातला माणूस आहे, हा आपल्या अडीअडचणीत मदत करेल, असं ज्यावेळी वाटतं त्यावेळी लोकं तुमच्यासोबत असतात. यातून इतरांना देखील शिकण्यासारखं आहे. चांगल्या चांगल्या गोष्टी नरेश पाटलांकडून आहेत त्या शिका, त्या शिकणं गरजेचं आहे. आता हा ज्याचा याचा राजकारण करण्याचा सगळा पॉईंट ऑफ व्ह्यू त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, परंतु त्यांची चांगली बाजू देखील माझ्याकडून आली पाहिजे. माझ्याकडून त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा अन्याय होता कामा नये. आणि ज्या ज्यावेळी ते राजकारणात चुकत असतील, त्यांच्याकडून काही गोष्टी होत असतील, त्या मी त्या त्यावेळी ते मांडत जाईल. तो मुद्दा किंवा त्या गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु एक चांगला नेता उद्या काळात ज्याला भविष्य आहे, उद्या काळात नरेश पाटील जर ह्या शिवसेनेमध्ये आले तर बऱ्यापैकी त्यांच्या मागे एक मोठी संघटना तरी समर्थक भाजपमधून बाहेर पडू शकतात. आणि बऱ्यापैकी म्हणजे मोठ्या प्रमाणात आज जी भाजप तुम्हाला फुललेली दिसते तर तरी बऱ्यापैकी त्यांनी त्यांचे स्वतःचे एक समर्थक तयार करून ठेवलेले आहेत आणि बऱ्यापैकी एक मोठा एक समूह त्यांच्यासोबत बाहेर पडू शकतो. आणि पण माझं नरेश पाटीलांना पुन्हा एकदा हेच सांगणं आहे की तुम्ही अतिशय तुमच्याविषयी जितकं वातावरण चांगलं आहे, चांगलं सगळ्या गोष्टी तुम्ही चांगल्या आहात, तर उद्या काळात देखील राजकारण ह्या सगळ्या गोष्टी आपण म्हणतो ना की जिथं तुम्ही राहायचं तिथे त्या पक्षाचं काम करायचं. आणि माझं सातत्याने म्हणणं त्यांना हेच आहे की तुम्ही नरेश पाटील तुम्ही तुमची भूमिका सातत्याने क्लिअर करत राहा, माध्यमांपासून तुम्ही लांब जाऊ नका. कारण माध्यमं तुम्ही जितकं मी खोपोलीमध्ये सुनील पाटील देखील हेच म्हटलं होतं आणि कुलदीपक शेंडे हे सातत्याने माध्यमांना भेटत होते, पण सुनील पाटील भेटत नव्हते. माध्यमांशी बोलत जा, डायलॉग करत जा, काही गोष्टी तुम्हाला देखील कळतात आणि आम्हाला देखील तुमच्याकडून कळतात. बऱ्याचशा गोष्टीचा गैरसमज असतो, मग तो उलगडत नाही आणि ते दडून राहतं. मग ज्या ज्यावेळी आपला डायलॉग असेल, आपला संपर्क असेल, मग ते माध्यमं कुठली असेल, मी एकटाच नाही, बाकी इतर देखील सगळी मंडळी आहेत, तुम्ही संपर्कात असाल तर नक्की तुमच्यापर्यंत माध्यमं देखील तुमच्या बाजू किंवा तुमची जी भूमिका आहे ती सगळी लोकांपर्यंत जाऊ शकते. कारण निवडणूक आहेत, आता काळ बदलला आहे, लोकांपर्यंत जाण्याची माध्यमं आपल्या हातातला मोबाईल झालेला आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुमचं राजकारण चांगलं आहे, सोबर आहे, त्या सगळ्या गोष्टी आता गेल्या पाहिजेत. म्हणून आज प्राथमिक सुरुवातीला म्हटलं की तुमच्याविषयी तुमचं कौतुक करण्याचा एक व्हिडिओ करूया आणि तुम्ही यातून नक्कीच चांगला बोध घ्याल. आणि आगामी काळात मला तुम्ही इंटरव्ह्यू देण्याचं कबूल केलं आहे, ते देखील इंटरव्ह्यू द्या, अशी माझी मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी आवाहन करतो की माझी इच्छा खूप आहे आणि ती आता गेली, मी अनेकांच्या इंटरव्ह्यू केल्या, तुमची राहिली होती आणि नरेश पाटील द्या मला इंटरव्ह्यू, तुम्ही एकदा आपण एक चांगली इंटरव्ह्यू करूया.
ह्या सगळ्या गोष्टीचा मला मांडायच्या होत्या. तुम्हाला बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा आहेत. आणि उद्याच्या काळात मेळावा शिवसेनेचा पार पडतोय, त्यावेळी रेश्माताई राजेश पाटील हे पती पत्नी शिवसेनेत जातात अशी बातमी आहे. त्यांना देखील मनापासून शुभेच्छा आहेत. आणि तुम्ही देखील उद्याच्या काळात राजकीय भवितव्याचा तुमच्या जो काही निर्णय घ्याल त्याला देखील माझ्या शुभेच्छा आहेत. आणि इथलं राजकारण, इथलं पॉलिटिकल कल्चर कशा प्रकारे बहरलं पाहिजे आणि इथल्या इथल्या लोकांच्या अडीअडचणी सुटल्या पाहिजे, यासाठी तुम्ही लोकांनी जे काय काम करता त्याचं देखील कौतुक आहे. आणि एक हेल्दी राजकारण होऊ द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? नरेश पाटलांच्या वर कौतुक केलेला किंवा नरेश पाटलांच्या बाबतीत पॉझिटिव्ह असणारा हा व्हिडिओ आहे तो कसा वाटला? नरेश पाटील तुम्ही देखील सांगा आणि बाकीच्यांनी देखील सांगावं. इतकंच थांबूया तोपर्यंत. धन्यवाद.